नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्याचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि बेल आयकॉन बटन जे आहे ते प्रेस करून घ्या, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण कांदाविषयी वारंवार अपडेट देत असतो, कांदा बाजारभावामध्ये कधी आणायचा, मार्केटमध्ये काय परिस्थिती राहील आणि या संदर्भात सर्व माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोच करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज फक्त एकशे पाच गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे आणि मागील जवळजवळ आठवडाभर जी आवक आहे ती पूर्णपणे कमी आहे, आवकमध्ये कुठलीही वाढ नाहीये. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सो सोलापूर मार्केटमध्ये आणि इतर मार्केटमध्ये बऱ्यापैकी जो कांदा आहे आता ड्राय कांदा, चांगला कांदा येण्याचा चालू आहे. म्हणजे जी पर्सेंटेज होती ती खराब कांद्याची ती कमी झालेली आहे, चांगला कांदा सध्या मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव स्टेबल आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही जो मोजके वक्कल आहे ते तेवीस रुपयापासून ते पंचवीस रुपयाच्या मध्यंतरी मध्ये गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर सुपर गोळा जो कांदा आहे तो वीस रुपयापासून ते तेवीस रुपयाच्या दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. आणि जो दोन नंबर बाजारभाव आहे अठराशे रुपयापासून दोन हजार रुपये आहे. आणि जो डॅमेज कांदा एक नंबर साईजचा जो कांदा आहे डॅमेज म्हणजे पत्ती निघालेली असेल, थोडा सड झालेला असेल, अशा जे कांदा हायस्ट आज गेलेला आहे ते सतराशे रुपयापर्यंत ते अठराशे रुपयाच्या मध्यंतरी गेलेला आहे. जे खराब कांद्याला बाजारभाव सध्या सोलापूर मार्केटमध्ये कमी आहे. आणि पूर्णपणे जो चिंगळी माल, ड्राय माल, चांगला कांदा जो आहे चिंगळी कांदा तो पंधराशे रुपये ते तेराशे रुपयाच्या मध्यंतरी गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. अजून एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या कडे जे गरवा कांद्याचे कांदा बियाणे आहे ते उपलब्ध आहे. गरवा कांद्याचे बियाणे अत्यंत सुंदर पद्धतीचं बियाणे आहे आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के उगवण क्षमता असलेला बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे, बियाणे लिमिटेड आहे. मागील दोन महिन्यापासून मी वारंवार शेतकऱ्यांना सांगत आहे की हा जो कांदा आहे तो इतर कांद्यापेक्षा जास्त भावाने विकला जातो, मार्केटला लाल कांद्यापेक्षा जास्त असतो आणि याचा मागणीही जास्त असते. आजपर्यंत जे गरव्या कांद्याला जो बाजारभाव आहे ते वीस दोन हजारच्या खाली आतापर्यंत आलेला नाही आहेत आणि पुढे पण येणार नाही आहे, कारण की याची जी काही डिमांड आहे ती प्रत्येक वर्षी वाढत असते आणि बाजारभाव सुद्धा वाढत असतो. तर ज्या शेतकऱ्यांना या प्रथमच प्रयोग करायचा असेल सर्व माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना पुरवणार आहे आणि तुम्हाला त्या संदर्भात सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे.
तर तुम्हाला बियाणे पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, मेसेज सुद्धा करायचा आहे. आपण तुम्हाला संपर्क करू आणि बियाणे तुम्हाला सोलापूरमध्ये येऊन घेऊन जायचा आहे. आणि शक्यतो अगर तुम्हाला येऊ म्हणजे इथून घेऊन जात होत नसेल तर तुम्ही तुम्हाला आम्ही कुरिअरने सुद्धा आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.